Good morning students. आज आपण इयत्ता चौथीतील संगणक विषयाचा अभ्यास करतोय. या अगोदर आपण संगणक विषयातील पेंट, वर्ड, वॉलपेपर, टास्कबार अशा वेगवेगळ्या पाठांचा अभ्यास केलेला आहे. भारतातल्या वेगवेगळ्या संगणक क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्या, डेस्कटॉपची ओळख सगळी आपण माहिती घेतली. आता आपण पाठ क्रमांक 5 पाहतोय, नोटपॅडची ओळख. आता नोटपॅड म्हणजे काय किंवा नोटपॅडमध्ये काय काय आपल्याला करता येतात क्रिया, हे आपल्याला या पाठातून पाहायचं आहे. नोटपॅड हे टाईप करण्यासाठी वापरण्यात येणारं ॲप्लिकेशन आहे. म्हणजेच नोटपॅडमध्ये आपल्याला टायपिंग करता येते. हे बेसिक टेक्स्ट एडिटर आहे. यामध्ये आपण फाईल्स बनवू शकतो, ओपन करू शकतो. पण मग आता हा नोटपॅड ओपन कसा करायचा? तर नोटपॅड ओपन करण्याची कृती Start, all programs, accessories, notepad. आता अशा प्रकारे आपण कृती करत गेल्यानंतर मॉनिटरवर आपल्याला मॉनिटरच्या स्क्रीनवरती नोटपॅडची स्क्रीन ओपन झालेली दिसेल. टायटल बार, या विंडोच्या सर्वात वरच्या पट्टीला टायटल बार म्हणतात. आता या ठिकाणी पिक्चरमध्ये तुम्हाला टायटल बार म्हणजे काय, तर नोटपॅडवरची सर्वात वरची जी पट्टी आहे तिला म्हणायचं टायटल बार. आता या टायटल बारमध्ये काय आहे, कुठल्या कुठल्या फाईल्स आहेत किंवा काय आहे. या टायटल बारच्या उजव्या कोपऱ्यात तीन बटणं असतात, मिनिमाइज, मॅक्झिमाइज आणि क्लोज बटन. म्हणजेच टायटल बारच्या उजव्या कोपऱ्यातील या ठिकाणचे जे बटणं आहेत त्यांना काय म्हणतात, मिनिमाइज, मॅक्झिमाइज आणि close button. Menu bar, menu bar कशाला म्हणायचं? टायटल बारच्या खालोखाल जी पट्टी दिसते तिला मेनू बार म्हणतात. मेनू बारवरती file, edit, format, view, help हे वेगवेगळे मेनू असतात. या मेनू बारवरील मेनूवर क्लिक केले तर त्यातील इतर कमांड्स दिसू लागतात. उदाहरणार्थ फाईल या मेनूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्यातील न्यू, ओपन, सेव्ह, एक्झिट इत्यादी कमांड दिसतात. बघा, टायटल बारवरती कोणते कोणते बटन आहेत? मिनिमाइज, मॅक्झिमाइज आणि क्लोज. मिनिमाइज म्हणजे चित्राचा किंवा स्क्रीन कमी करणे, फाईल कमी करणे, मॅक्झिमाइज म्हणजे मोठी करणे आणि क्लोज म्हणजे बंद करणे. टायटल बारच्या खालच्या पट्टीलाच मेनू बार म्हणतात. या मेनू बारवरती file, edit, format, view, help असे वेगवेगळे कमांड्स आहेत. आता यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या कमांड्समध्ये वेगवेगळे मेनू आहेत जे आपल्याला टायपिंग करताना वापरायचे आहेत. फाईल, उदाहरणार्थ फाईलमध्ये कुठले मेनू आहेत? न्यू, ओपन, सेव्ह आणि एक्झिट. नवीन फाईल ओपन करायची असेल किंवा नवीन फाईल घ्यायची असेल किंवा सेव्ह करायची असेल किंवा एक्झिट करायची असेल तर आपल्याला या ठिकाणी फाईलवरती जायला लागतं. टेक्स्ट एरिया म्हणजेच काय, तर जिथे आता उभी रेष म्हणजे टायपिंगचा जो कर्सर दिसतो त्याला टेक्स्ट एरिया म्हणतात. जिथे आपण टायपिंग करण्याचा जो स्पेस आहे तो टेक्स्ट एरिया.
आता आपण कीबोर्डच्या सहाय्यानं टायपिंग करू शकतो. फाईल मेनू नोटपॅडच्या टेक्स्ट एरियामधील कीबोर्डच्या सहाय्याने टाईप करता येते. माऊस पॉइंटरने फाईल मेनूवर क्लिक करून त्यावर सेव्ह कमांड दिल्यास क्लिक करा. म्हणजेच आपल्याला फाईल सेव्ह करायची असेल तर फाईलमधील सेव्ह या बटनावरती आपल्याला ऑप्शनवरती क्लिक करायचे. स्क्रीनवर सेव्हचा डायलॉग बॉक्स दिसू लागतो. आपण जेव्हा फाईलमधील सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती काय होतं, स्क्रीनवरती एक बॉक्स येतो आणि त्याच्यात आपल्याला सेव्ह असं येतं. मग तेव्हा आपल्याला त्या फाईलला सेव्ह करण्यासाठी त्या फाईलचं नाव टाकायला लागतं. फाईल नेम एक पट्टी येते, त्या पट्टीमध्ये आपल्याला त्या फाईलचं नाव टाकायचं आणि नंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं. त्यावेळी आपली फाईल त्या नावाने सेव्ह झालेली दिसते. नोटपॅडच्या टायटल बारवर तुमचे नाव आलेले दिसेल, म्हणजे जे फाईलला नाव टाकले ते नाव आपल्या टायटल बारवरती दिसते. आता परत फाईल मेनूवर क्लिक केल्यानंतर शेवटी असलेला एक्झिट या कमांडवर क्लिक केल्यानंतर तुमचं नोटपॅड बंद होईल. आता आपली फाईल टाईप करून झालेली आहे, ती आपण सेव्ह केलेली आहे. सेव्ह कशी केली, फाईलमध्ये जायचं, फाईलमध्ये सेव्ह ऑप्शनवर क्लिक करायचं, फाईल नेम येईल तिथं आपलं नाव टाकायचं, म्हणजे फाईलचं जे पाहिजे ते, आणि नंतर सेव्ह करायचं. टायटल बारवरती आपल्याला सेव्ह झालेलं फाईलचं नाव दिसेल. आणि आता आपल्याला एक्झिट करायचं म्हणजे बंद करायचं आहे, तर काय करायचं, फाईल मेनूवरील एक्झिट, फाईल मेनूवर क्लिक करायचं, त्यामधील एक्झिट ऑप्शन निवडायचं आणि एक्झिटवरती परत क्लिक केल्यानंतर आपली नोटपॅडची फाईल आता बंद झालेली दिसेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्रॅक्टिकल घेऊया स्कूलमध्ये आल्यानंतर. पण अशा प्रकारे ज्यांना शक्य असेल त्यांनी नोटपॅडमध्ये टायपिंग करण्याचा प्रयत्न करा.